नमस्कार मित्रांनो, स्वारगेट बस डेपो प्रकरणामध्ये शिवशाही बसमध्ये झालेल्या अत्याचार प्रकरणी नवनवीन खुलासे समोर येत आहेत. स्वारगेट बस डेपो प्रकरणामध्ये आरोपी असलेला दत्ता गाडे याने याआधी देखील अनेक महिलांना आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केलाय. आता नुकतीच आणखी एक माहिती समोर आलेली आहे. गाडे हा स्त्री लंपट असून तो पैसे कमवण्यासाठी समलैंगिक संबंध ठेवत असल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. केवळ पैशासाठी तो हे काम करत होता. आरोपी दत्ता गाडेचा प्रेमविवाह झाला असून त्याला मुलं देखील आहेत. प्रेमविवाह झालेला असतानाही आरोपी समलैंगिक संबंध ठेवत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. आरोपी कोणताही कामधंदा करत नव्हता, त्यामुळे पत्नी आणि दत्ता गाडे याचे रोज भांडण होत असे. पैसे कमवण्यासाठी तो गेल्या काही महिन्यापासून समलैंगिक संबंध ठेवत होता. यातून त्याला काही प्रमाणात आर्थिक उत्पन्न मिळत असल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. शिवशाही बस बलात्कार प्रकरणानंतर पुणे पोलीस हे ॲक्शन मोडवर आले आहे. त्यांचा तपास हा वेगाने सुरू आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी बलात्काराच्या घटनेनंतर संपूर्ण प्रकरणाचा तपास हा वेगाने करण्यात यावा अशा सूचना पथकाला देण्यात आलेल्या आहेत. न्यायालयाने नराधम आरोपी दत्ता गाडेला बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे.